तर त्यावेळेस सुद्धा कधी उमेदवारी मला विधानसभेची मिळाली नाही. महापौराची उमेदवारी दिली असेल, मागितली असेल, ती कधी मला मिळाली नाही.
नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटात मोठ्या राजकीय घडामोडी सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी सुधाकर बडगुजर यांची ठाकरेंनी पक्षातून हकालपट्टी केली होती. त्यानंतर त्यांनी भाजपत प्रवेश केला होता. त्यानंतर काल शुक्रवारी नाशिकमधील महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी नाराजी व्यक्त करत शिंदे सेनेत प्रवेश करण्याचे संकेत दिले होते. विलास शिंदे यांनी शिंदे गटात प्रवेश करण्याचे संकेत दिल्यानंतर त्यांना तडकाफडकी महानगर प्रमुख पदावरून हटवण्यात आलं. त्यांच्या जागी मामा राजवाडे यांची नाशिक महानगर प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार संजय राऊत यांनी स्वतः एक्सवर पोस्ट करत मामा राजवाडे यांची महानगर प्रमुखपदी नियुक्ती झाल्याची माहिती दिली. ही नियुक्ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेना ठाकरे गटाच्या महानगर प्रमुखपदी नियुक्ती होताच मामा राजवाडे म्हणाले की, पक्षानं माझे ग्राउंडवरील काम पाहून माझ्यावर जबाबदारी दिली. पक्ष सोडून जाणारे स्वार्थापोटी पक्ष सोडतायत. कोणताही पक्ष संपत नसतो. पक्षातील नाराजांची नाराजी मी नक्की दूर करेन. पक्षानं दिलेली जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार आहे. नाशिक महापालिकेवर मशाल हाती घेऊन भगवा फडकवणार आहे. पक्ष सोडणारे मलिदा खाण्यासाठी सत्तेत जातायत. पक्ष सोडणाऱ्यांना मंत्रीपद, त्यांच्या मुलांना आमदारकी आणि महापालिकेत संधी दिली असं म्हणत त्यांनी बबनराव घोलप आणि सुधाकर बडगुजर यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला. पक्ष संघटनात्मक बांधणीसाठी प्रयत्न करणारे, मला कोणतेही आव्हान नाही. शिवसैनिकांच्या जोरावर काम सुरू राहणार असल्याचं देखील मामा राजवाडे यांनी स्पष्ट केलंय. तेव्हा आता आगामी काळात नाशिकच्या राजकारणात काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.